राज्याच्या राजकारणात लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर देखील नेत्यांचं पक्षांतर होताना दिसतंय. त्याचबरोबर नेते नाराज असल्याच्याही चर्चा वारंवार सुरू आहेत. अशातच 2 दिवसांपूर्वी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना म्हणजेच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्यासोबत या, दोघांना मुख्यमंत्री बनवू अशी खुली ऑफर दिल्याचं पाहायला मिळालं. या ऑफरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटाबद्दल नवा दावा केलाय. यामुळे चर्चांना जरा जास्तच बळ मिळालंय. एकनाथ शिंदे यापूर्वीच काँग्रेसमध्ये जाणार होते असा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केला. याबद्दल दिल्लीत पहाटेच्या वेळी एक बैठकही झालेली असं सुद्धा संजय राऊतांनी सांगितलंय. पण खरंच एकनाथ शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते का? त्या पहाटेच्या बैठकीवेळी नेमकी कोणती चर्चा झाली होती, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी संजय राऊत यांनी काय दावा केलाय ते पाहूयात. एकनाथ शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना याबद्दल अधिक माहिती विचारा. दिल्लीत काय चर्चा झाल्या होत्या हे मला माहित आहे. आज अहमद पटेल साहेब आपल्यात नाहीयेत, त्यामुळे अधिक बोलणं योग्य होणार नाही असं संजय राऊत म्हणालेत. पण या प्रकरणावर बोलायला पृथ्वीराज चव्हाण यांनी नकार दिलाय. पण शिंदे गटाच्या नेत्यांनी यावर बोलताना संजय राऊतांवर निशाणा साधलाय. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय की संजय राऊतांची काल पिलेली भांग अजूनही उतरलेली नाही असं मला म्हणता येणार नाही, कारण ते रोजच सकाळी उठून अशा गप्पा मारत असतात. जर एकनाथ शिंदे साहेब काँग्रेसमध्ये जाणार होते हे तुम्हाला आधीच माहित होतं तर तुम्ही त्यांना नेते का बनवलं, तुम्ही त्यांना नगरविकास मंत्री का बनवलं, याचं सुद्धा उत्तर राऊतांनी द्यायला पाहिजे असं म्हस्के म्हणाले. पण एकनाथ शिंदे काँग्रेसमध्ये का जाणार होते याची कारणं पाहिली तर उद्धव ठाकरे हे शिंदेंना ठाण्याचा पर्याय म्हणून उभं करण्याचा प्रयत्न करत होते. त्या काळात शिंदेंच्या वाढत चाललेल्या महत्वाकांक्षा आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर दुरावलेले संबंध, ठाणे जिल्ह्यावर वर्चस्व ठेवण्यासाठी काँग्रेसकडून शिंदेंना गळ टाकण्यात येत होती असंही बोललं जात आहे. आणि महत्वाचं म्हणजे सत्तेत बरोबर राहण्याची शिंदेंची भूमिका. पण राऊतांनी केलेल्या दाव्यामुळे congress पक्षातून ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यावरून असं पाहायला मिळतंय की congress नेते हे एकनाथ शिंदेंचं कौतुक करत राऊतांनी केलेल्या दाव्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. मागे सांगितल्याप्रमाणे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी तर याबद्दल प्रतिक्रिया द्यायलाच टाळलंय. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सुद्धा पुन्हा अंतर्गत वाद आणि कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण congress नेते विजय वडेट्टीवार यांनी संजय राऊतांनी केलेल्या दाव्यावर तर बोलताना म्हटलंय की राज्यात महायुतीचं सरकार आणण्यात एकनाथ शिंदे यांचा मोठा वाटा नक्कीच आहे आणि हे तर मान्य करावंच लागेल. त्यांनी आणलेल्या योजनांचा फायदा मिळाला. संजय राऊतांकडे कोणता आधार आहे याबद्दल मला माहिती नाहीये. मी अगदी स्पष्ट सांगतो की याबद्दलची माझ्याकडे कोणतीही माहिती नाहीये. राज्यातील प्रत्येक घडामोडींवर राजकारण्यांचं लक्ष असतं. मागे कधी अशा गोष्टी झाल्या असं मला तरी वाटत नाही. पण पुढे बोलताना वडेट्टीवार यांनी सूचक विधान केलंय, भविष्यात काहीही घडू शकतं. राजकारणात कोणी कोणाचे मित्र नसतात आणि शत्रूही नसतात. एकदा माणसाचा स्वाभिमान दुखावला की तो कशाचीही पर्वा करत नाही असं वडेट्टीवार म्हणाले.
काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि eknath shinde यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना आम्ही मुख्यमंत्री पदाची संधी देऊ, congress पक्ष तुमच्या पाठीशी असून दोघांनाही निश्चितच राज्याचा मुख्यमंत्री व्हायचंय, त्यामुळे आम्ही त्यांना संधी देऊ असं काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे बोलले होते. पण नाना पटोलेंच्या या ऑफरवर महायुतीतील कोणत्याही नेत्याकडून सकारात्मक प्रतिसाद आला नसला तरी वारंवार congress आणि eknath shinde यांच्याबाबत काही ना काही चर्चा, दावे हे करण्यातच येत आहेत. त्यामुळे खरंच भविष्यात eknath shinde काँग्रेसचा हात धरतील का हे पाहावं लागणार आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे साधारण मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीपासून ते उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पापर्यंत अनेक निर्णयांमध्ये वाटाघाटींमध्ये एकनाथ शिंदेंना डावलण्यात येत असल्याचं बोललं गेलं. आजच्या घडीला सुद्धा eknath shinde हे महायुतीमध्ये नाराज आहेत अशा बातम्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे eknath shinde या कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून खरंच कोणता निर्णय घेतील का हे पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, संजय राऊत यांनी केलेला दावा खरा असू शकतो का आणि शिंदे खरंच काँग्रेसमध्ये जाण्यास इच्छुक असतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.